तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. यापुढे कागदी आणि छापील देयके पूर्णपणे बंद होणार. 16 जूनपासून कडक अंमलबजावणीचे कोषागारांना आदेश. वीज बिल, दूरध्वनी देयक, पाणीपट्टी तसेच मालमत्ता कर आदींचा भरणा ऑनलाईन पद्धतीनेच केला गेला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत कागदी घोडे नाचवायचे नाहीत. 16 जूनपासून या निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करायची, असे सक्त आदेश उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेत. मान्सून एक्सप्रेसला बॅड पॅच, 13 जूनपासून पुन्हा धोधो बरसणार. शेतकरी सक्रिय, मोसमी पावसाच्या प्रतीक्षेत, तो मात्र अर्ध्या महाराष्ट्रात मुक्कामी. पदार्पणातच 2-4 शतके ठोकून विक्रमांची बरसात करणाऱ्या क्रिकेटपटूसारखा मोहोल केल्यानंतर एकदम बॅड पॅच आल्यासारखी मान्सूनची स्थिती झाली. 16 मे रोजी मुंबईत आणि त्यानंतर गडचिरोली मार्गे विदर्भात दाखल झालेल्या मान्सूनने मोठा ब्रेक घेतलाय. 13 जूनपासून पुन्हा महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होऊन मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राहुल गांधींनी थेट आम्हाला संपर्क साधायला हवा होता, विधानसभेतील मत फिक्सिंगच्या आरोपांबाबत निवडणूक आयोगाचे उत्तर. नुकसानीवेळी कर्मचारी संपात, पंचनामेवेळी पिके पोत्यात. मान्सूनपूर्व पावसाने नुकसान, पडझडींचा हिशोब लागेना. मे महिन्यात पडलेल्या मान्सूनपूर्व पावसाने झालेल्या पीक नुकसानीवेळी कृषी विभागातील कर्मचारी संपावर होते. संप मिटल्यानंतर ते कामावर रुजू झाले, पण त्यावेळी पीक काढणी होऊन ते पोत्यातही गेले होते. जनगणनेनंतर आपली लोकसंख्या सर्वाधिक असेल, सरासरी वय देखील 29 वर्षांपर्यंत वाढण्याची अपेक्षा. व्यापारी चर्चेत शेतकरी हिताला प्राधान्य, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांचं वक्तव्य. नफा आणि तोट्यांचे मूल्यांकन होणार. 2030 पर्यंत 52% वीज अपारंपरिक स्रोतांतून, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. डिसेंबरपासून सर्व शासकीय कार्यालयांमध्ये सौर ऊर्जेचा वापर होणार. कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांचा एल्गार उद्या, सरकारकडून तातडीने निर्णय घेण्याची मागणी. आंदोलनात सहभागी व्हा, शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांना आवाहन. राजयुतीसाठी मातोश्रीवर बैठक, अनिल परब यांना जबाबदारी, खैरेंचा खुलासा. बांधकाम कामगारांचे पाल्य होणार टेक्नोसॅव्ही, शासनाकडून मिळणार लॅपटॉप किंवा टॅब, अनेकांना लाभ होणार. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, शेतरस्त्याची होणार सातबारा व इतर हक्कात नोंद. आता बैलगाडीचा नव्हे तर ट्रॅक्टर जाण्यासाठी रस्ता, प्रत्येक शेतकऱ्याला कायद्यानुसार मिळणार रस्ता. शेतीसाठी जाण्याच्या रस्त्याचा कोणताही वाद नसेल आणि काही शेतकऱ्यांनी मिळून सामंजस्याने रस्त्याचा निर्णय घेतला असल्यास भविष्यातील वाद टाळण्यासाठी रस्त्याची नोंद आता त्या रस्त्यावरील सर्व शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर व इतर हक्कात त्याची नोंद केली जाणार आहे. कोणतीही तिसरी भाषा पाचवीपर्यंत विद्यार्थ्यांना शिकवू नका, शासन निर्णय तातडीने काढण्याची विविध संघटनांची शालेय शिक्षण मंत्र्यांकडे एकमुखी मागणी.
अकोला जिल्ह्यात महिनाभरातील पीक नुकसानीचा अंतिम अहवाल मागवला, तहसीलदारांना निर्देश. मान्सूनपूर्व पावसामुळे झाले होते 4000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. यंदाच्या उन्हाळ्यात गेल्या 9 ते 27 मे या कालावधीमध्ये जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पाऊस बरसला. त्यामुळे जिल्ह्यातील 7ही तालुक्यांमध्ये पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन शेतकरी संकटात सापडला. समृद्धी महामार्गावर 2028 पासून 20% टोल वाढणार. वेगवान प्रवासासाठी मोजावे लागणार जादा पैसे. मुंबई नागपूर 8 तासात प्रवास पूर्ण. धुळे जिल्ह्यात वादळी पावसाने 100 विजेचे पोल वाकले. अर्धे शहर व 25 गावे 9 तास अंधारात. वीज वितरण कंपनीला 20 लाखांचा फटका. रविवारीही अवधानमधील काही भागातील वीज पुरवठा ठप्पच, दुरुस्तीचे काम सुरू. राहुल गांधींनी आता तरी शहाणे व्हावे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. राज्यातील निवडणूक फिक्सिंगचे आरोप फेटाळले. परभणी जिल्ह्यात 449 शेतकऱ्यांचे तुरीचे 3 कोटी रुपये थकले. तूर उत्पादक शेतकऱ्यांना थकीत रकमेची प्रतीक्षा. परभणी जिल्ह्यातील तूर उत्पादक शेतकऱ्यांना बाजारात तूर विक्री करताना हमीभाव मिळत नसल्यामुळे अनेकांनी नाफेडमार्फत सुरू करण्यात आलेल्या हमीभाव खरेदी केंद्राकडे वळण्याचा निर्णय घेतला. खाद्यतेलाचे दर कमी होणार, गृहिणींसाठी दिलासा, केंद्र सरकारने केली अधिसूचना जारी. हिंगोली जिल्ह्यात अनुदानाच्या आधारावर वाढणार फळबागा. महात्मा गांधी रोजगार हमी योजना 600 हेक्टरवर होणार फळबाग लागवड. पुणे जिल्ह्यात भाव घसरल्याने कांदा साठवणुकीवर भर. व्यापाऱ्यांकडून कांदा खरेदी करून गोदामात साठवणूक सुरू. शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. शासनाची कर्जमाफी बारगळली, शेतकऱ्यांची अडचण वाढली. सोसायटीतील कर्जे 30 जूनपर्यंत न भरल्यास थकबाकीत. राज्यातील 1.5 लाखावर शेतकऱ्यांना फार्मर नोंदणी अप्रूव्ह प्रक्रियेची प्रतीक्षा. महसूलच्या लालफितीशाहीत फार्मर नोंदणीची संथगती. वर्धा जिल्ह्यात खरीप हंगामासाठी 12,75,000हून अधिक बियाण्यांची पाकिटे जप्त. आतापर्यंत 1,75,000 पाकिटांची विक्री. बोगस बियाण्यावर कृषी विभागाचे लक्ष. भाजपला सोडचिठ्ठी देणारे हर्षवर्धन पाटील अद्याप केंद्रीय पदावर, राजकीय वर्तुळातून होते आश्चर्य व्यक्त. किनवट खरेदी केंद्रावर बारदाना अभावी भरडधान्य खरेदीला ब्रेक. 30 जूनपर्यंत शेतमाल खरेदीची शेवटची तारीख. जामखेड तालुक्यात पुन्हा पावसाचा तडाखा. घरावर झाड कोसळले, पत्रे उडाले, फळबागांचेही नुकसान, ओढे नाले तुडुंब. बांधकाम कामगार नोंदणीत भ्रष्टाचार. 1 रुपया शुल्क असताना हजारो रुपयांची मागणी. खाजगी एजंटांनी घेतला प्रशासनावर ताबा. सातारा जिल्ह्यातील धरणांमध्ये 23% पाणीसाठा, गतवर्षीच्या तुलनेत प्रमाण अधिक. दुष्काळी तालुक्यातील 4 धरणे 100%वर. लाख मोलाच्या दरामुळे सोन्याच्या मोहाला व्यसन. लग्नसराईत 35% वाढ, महागाईची झळ बसते.
रेशन कार्डवरील नावांसाठी सर्वसामान्यांची लूट. पाटण तालुक्यात काही ई सेवा केंद्र चालक अवाजवी रक्कम घेत असल्याचा लोकांचा दावा. पाऊस ऊन सावल्यांचा खेळ. बिहारसह 8 राज्यांमध्ये पर्जन्यवृष्टी तर 7 राज्यांमध्ये उष्णतेची लाट. कृषीपंप 2026 पर्यंत पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. महाऊर्जाच्या नवीन प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन. सौर ऊर्जा निर्मितीत देशात महाराष्ट्र अग्रेसर आहे. कुसुम योजनेअंतर्गत देशभरातील 9 लाख कृषी सौरपंपांपैकी एकट्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी 5 लाख कृषी सौरपंपाचा लाभ घेतलाय. पाकिस्तानात जलसंकट, धरणे कोरडी, नद्या रोडावल्या, खरीप हंगाम धोक्यात, पाण्यामध्ये 15% घट. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.